थंड हवेच्या ठिकाणी जायचं आणि देशाला शहानपण शिकवायचं हे धंदे आता सोडून द्यायला पाहिजेत अशी टीका ठाकरेंवर केली आहे देश आणि देशाचे संरक्षण पॉलिसी या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शाह संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे सर्व मंडळी काम करत आहेत देशावर अशा प्रकारची संकट येत असतात त्यावेळी टीका टिप्पणी तीक न करता देशाच्या पाठीमाग उभं राहणं गरजेचं असतं हे काम विरोधकांनी करायला पाहिजे एवढंच मला बोलायचं आहे कुणाचं नाव घेऊन टीका टिप्पणी करायची नाहीये परंतु देशात स्वातंत्र्य देशाचं संरक्षण करण्याकरता जी मंडळी सत्तेवर आहेत ती मंडळी निर्णय घेतात त्यांच्या पाठीमाग उभं राहणं गरजेचं आहे असं नरेश मस्के यांनी म्हटलंय पाहूयात त्यांची ही प्रतिक्रिया बघा देश देशाच संरक्षण पॉलिसी या सर्व गोष्टींवरती माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्याचबरोबर गृहमंत्री अमित भाई शाह संरक्षण मंत्री राजनाथ सिंह ही सर्व मंडळी काम करत आहेत देशावरती ज्यावेळी अशा पद्धतीची संकट येत असत त्यावेळी टीका टिप्पणी न करता देशाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं असतं हे काम विरोधकांनी करायला पाहिजे एवढंच मला बोलायचं आहे मला कोणाचं नाव घेऊन टीका टिप्पणी करायची नाहीये परंतु देशाचं स्वातंत्र्य देशाचं संरक्षण करण्याकरता जी मंडळी सत्तेवर आहेत जे लोक निर्णय घेतात त्याच्या पाठीमागे आपण उभं राहणं गरजेचं आहे देशाच्या राजकीय नेतृत्वाने कच खाल्ले अशी हे बघा देशाच्या नेतृत्वाने कच खाल्ली असं म्हणणं फार सोपं थंड हवेच्या ठिकाणी जायचं आणि देशाला शहाणपण शिकवायचं हे आता तरी हे धंदे सोडून द्यायला पाहिजे देश पूर्ण विचारांती हा निर्णय घेतो आणि जो काही निर्णय देश घेणार आहे ते नक्कीच देशाच्या फायद्याकरता घेतला हो जाणार आहे